श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अक्षय तृतीया या दिवशी केलेले कार्य अक्षय, अविनाशी मानले जाते, म्हणजेच त्याचे फळ कायम टिकून राहते. त्यामुळे या दिवशी आपण जे दान व पुण्यक्रम करतो ते अक्षय टिकून राहते. 3.5 मुहूर्तापैकी हा एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयेकडे पाहिले जाते. या दिवशी शुभ कार्याला सुरुवात केली जाते. पितरांना सद्गती मिळण्याकरता या दिवशी मातीच्या कुंभाचे पूजन करतात, तसेच केळीचे पण पूजन करतात. कुंभदान केले जाते. पितरांच्या नावाने हिरण्यदान, हवन, तर्पण तसेच अन्नदान करून हा दिन साजरा केला जातो. अन्नदानामुळे आपल्या 42 पिढ्यांचा उद्धार होतो, तसेच ऐहिक, पारलौकिक आणि सर्व दोषापासून मुक्तता मिळते. अन्नदान हे सर्व दानामध्ये श्रेष्ठ मानले आहे. अन्नेन सदृश दान न भूतन भविष्यती, अर्थात संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते आणि पुढेही नसणार. 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून आपण अक्षय तृतीयेकडे पाहतो. या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज लागत नाही. हा दिवस पितरांचा सण म्हणून सुद्धा ओळखले जातो. या दिवशी दुपारी 12 वाजेनंतर पितरांना अन्नाचा नैवेद्य करावा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून हात जोडून पितृसुक्ती म्हणावी. या दिवशी केळीचे पूजन करताना खाली गहू ठेवावे. या दिवशी पितरांना उदककुंभ दान करतात. पत्रावळीवर तांदूळ ठेवून त्यावर पाण्याने भरलेला घट ठेवावा. त्यात गंध, तीळ, सुपारी, विड्याची पाने, दक्षिणा, पाणी घालावे. घटात सूत्राचे वेष्टन करावे. घटाची पंचोपचारी पूजा करून तो ब्राह्मणास दान द्यावा. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकून राहते. म्हणून अक्षय तृतीया हा मुहूर्त शुभ तिथीप्रमाणे पितृतिथीसुद्धा आहे. पितरांचे ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गंगा स्नान, यज्ञ, होम, हवन, दान, यवभक्षण करावे. पाहूया पितृपक्षात पितरांना आमरस का दिला जातो? पितरांना आमरस खाऊ घालण्यामागं काय कारण आहे बरं? तर आंबा हा एक गोड आणि पौष्टिक फळ आहे, जो पितरांना प्रसन्न करतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती देतो. आंबा हा पितृपक्षात एक विशेष पदार्थ मानला जातो, कारण तो पचायला सोपा आणि हलका असतो. पितृपक्षात शाकाहारी जेवण करण्याची प्रथा आहे, कारण मांसाहार पितरांच्या आत्म्याला त्रास देऊ शकतो असं मानले जातं. आंबा एक शाकाहारी आणि पौष्टिक पदार्थ आहे जो पितरांना प्रसन्न करतो. आंबा गोड असल्याने पितरांना आनंद देतो आणि त्यांच्या आत्म्याला पण शांती देतो असे मानले जाते. आंबा पचायला सोपा आणि हलका असतो, त्यामुळे पितरांच्या आत्म्याला आराम मिळतो. आंब्यामध्ये जीवनसत्व आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ते पितरांना ऊर्जा देतात. म्हणून असं म्हणतात की पितरांना आमरस खाऊ घालावा.
तसेच असं सुद्धा म्हणतात की आपले पूर्वज असं म्हणायचे की अक्षय तृतीया झाल्यानंतरच आंबा खावा, म्हणजेच आंब्याची खाण्याची सुरुवात. आता जानेवारीमध्ये पण आंबे येतात, परंतु जानेवारीचा आंबा खाऊ नये, अक्षय तृतीया झाल्यानंतरच आंबा खायला सुरुवात करावी असं सांगितले जातं. तर त्यामागं काय माहीत, त्यामागं कारणसुद्धा हेच असू शकतं की आंब्याचा सीझन अक्षय तृतीयेनंतर चालू होतो, म्हणून तुम्ही अक्षय तृतीयेनंतर आपल्या पितरांना आमरसाचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतरच तुम्ही आंबे खायला सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.